तर मित्रांनो बघा, गावाकडे कशी वाईब असती कार्तिक महिन्यामध्ये आणि काय तो आनंद. खरंच खूप भारी वाटतं हे गावातले. आणि याच्यामध्ये सगळे तरुण मित्रमंडळ आहेत. तर मी तुम्हाला दाख हे बघा, आता कार्तिक महिन्यामध्ये कशी पालखी घेऊन चाललेले आहे. मी तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, हे जे घेऊन चाललेले विठ्ठल रुक्मिणी म्हणजेच विठ्ठल भगवंताची पालखी घेऊन चाललेले आहे. तर खरंच खूप म्हणजे असं एकदम प्रसन्न असं वातावरण आहे आणि खूप स्पिरिच्युअलिटी पसरवण्याचं ते काम.